छत्रपती शिवाजी महाराजांचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, भारतीय राज्यघटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
ठीक आहे, बोलतो मी थोडं लांब घ्या, म्हणजे सगळे येतील. छत्री घ्या. उपस्थित सर्व भीमा अनुयायी तथा संविधानवादी बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना ज्ञात आहे की 14 ऑगस्ट 2025 च्या मध्यरात्री आपल्या जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी या गावी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची एका माथे फिरुना नीच अवलादीनं बाबासाहेबांचा समतेच्या वाटेनं दाखवणाऱ्या बोटावर त्या ठिकाणी हल्ला केला आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिकृतीची विटंबना त्या ठिकाणी करण्यात आली. या जामनेर तालुक्याला अतिशय काळीमा फासणारी ही घटना आहे. एकूणच शेंदुर्णी गावचा इतिहास.
15 ऑगस्टला ज्या दिवशी हा भारत देश स्वतंत्र झाला, सारा देश स्वातंत्र्य दिनाच्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी या गावी एका समाजकंटकानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करणं म्हणजे सामाजिक सद्भावनेलाच धक्का लावणं, की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाचं संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून या भारतात हजारो जाती, हजारो धर्म, हजारो पंथ गुण्यागोविंदाने नांदतात, त्या देशात सामाजिक सद्भावना बिघडवणं आणि जाती जातीत तेढ निर्माण करून या देशाचं पावित्र्य खराब करण्याचं काम त्या हरामखोर नीच प्रवृत्तीच्या गुन्हेगारानं केलं. त्या गुन्हेगारावर कठोरातली कठोर शिक्षा शासनानं करावी. या संदर्भात आम्ही आज पहूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन देत आहोत आणि त्या घटनेचा निषेध म्हणून आज आम्ही पहूर बंदचं आवाहन केलं होतं. त्या आवाहनाला पहूर परिसरातील सर्व व्यापारी वर्ग, कामगार वर्ग, सर्वांनी जो आमच्या बंदला, आमच्या हाकला प्रतिसाद देऊन उत्स्फूर्त असा प्रतिसाद या पहूरकरांनी दिला, त्याबद्दल मी पहूर परिसरातील सर्व व्यापारी वर्ग, कामगार वर्ग, पत्रकार बांधवांनी आमच्या या बंदची दखल घेतली, त्यांचाही आभार व्यक्त करतो आणि आजचा हा कार्यक्रम हे निवेदन देऊन संपवतो आहोत असं मी जाहीर करतो. जय भीम, जय बुद्ध.